लंके साहेब, तुम्ही आता वकिलाची भेट घेऊन आलेला आहात. साधारणतः भेटीमध्ये चर्चा काय झाली तुमची?
तुम्ही त्यांना भेटले का?
एका ज्येष्ठ वकिलाने, त्या वकिलाचं नाव आहे राकेश किशोर, यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान निर्माण केलं, ते संविधानाचं संरक्षण करण्याचं काम एक त्या ठिकाणी सरन्यायाधीश गवई साहेब करत असताना त्यांच्याबाबत जो अवमान घडला, त्या ज्या कृती घडलं, त्याचा शांततेच्या मार्गाने निषेध व्यक्त करण्यासाठी मी आता त्या वकिलांना भेटलो. त्यांना ती संविधानाची कॉपी दिली, बाबासाहेबांचा फोटो, बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो सुद्धा त्या ठिकाणी दिला. त्यावेळेस त्यांना सांगितलं की तुमच्याकडून जे कृत्य घडलं ते चुकीचं कृत्य आहे. तर त्यांनी आत्ता पण मी एक सनातनी विचाराचा आहे, मी त्यांना सांगितलं देश हा संविधानावर चालतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेवर देश चालतो. त्यांनी सांगितलं देश हा संविधानावर चालतच नाही. त्यांनी सांगितलं हा देश जातीपातीवर चालतो, हिंदू हिंदू, मुस्लिम मुस्लिम, वेगवेगळ्या जाती धर्मावर हा देश चालतो. त्यांना सांगितलं की तो देश संविधानावर चालतो, देश संविधानावर चालला पाहिजे. आम्ही त्यांना सुद्धा त्या ठिकाणी ठणकावून सांगण्याचा प्रयत्न केला. त्यांनी तर मला प्रश्न केला उलट, आप हिंदू आहे का? त्यांना मी सांगितलं हिंदू धर्म आम्हाला शिकू नका, हिंदू धर्माचे संस्कार, हिंदू धर्माच्या बद्दलचा आदर तो आम्हाला माहिती आहे, त्याबद्दल तुम्ही आम्हाला शिकवायचं कारण नाही. त्यांनी सांगितलं की त्यांनी गवई साहेबांनी विष्णूंचा त्या ठिकाणी अवमान केला. म्हणलं विष्णूंचा अवमान केला, पण ती खुर्ची देशाची खुर्ची होती, ती खुर्चीला एक वेगळं महत्व आहे. त्या खुर्चीवर तुम्ही विरोध करायला नव्हता पाहिजे. तुम्ही रस्त्यावर त्यांना विरोध करा, त्यावेळेस आम्ही तुमचं समर्थन करू. एका देवदेवतावर जर टीकाकरण कुणी करत असेल तर त्याचं रस्त्यावर आपण त्या ठिकाणी त्यांना विरोध करू, पण त्या खुर्चीचा मान तुमच्याकडून राखला गेला पाहिजे होता. ही जी गोष्ट तुमच्याकडून घडली ही चुकीची गोष्ट आहे. त्यांनी सांगितलं की देश हा जातीपातीवर चालतो. म्हणलं ही चुकीचं आहे, देश हा संविधानावर चालतो, घटनेवर चालतो. त्यांना आम्ही त्या ठिकाणी ठणकावून सांगितलेलं आहे. त्याच्या.